कराड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाची कारवाई. अवैध गावठी बनावटीचं पिस्टल बाळगणाऱ्या दोघांविरुद्ध कारवाई करत केली अटक. जिल्ह्यात आगामी काळात साजरा होणाऱ्या निवडणुका व सण उत्सवाच्या काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून शांतता भंग करण्याच्या विचारात असणारे समाजकंटक व गुन्हेगारावर वचक निर्माण व्हावा या उद्देशाने माननीय पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रीमती वैशाली कडूकर यांनी अवैध अग्निशस्त्र व शस्त्र बाळगणाऱ्याची माहिती काढून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने कराड उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील यांना दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी गोवारे, तालुका कराडच्या हद्दीत गजानन हाऊसिंग सोसायटीच्या कार्यालयाच्या परिसरामध्ये बिगर परवाना स्वतःकडे अग्निशस्त्र बाळगून वावरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदरच्या या बातमीवरून त्यांनी त्यांची कार्यालयातील पथकात सापळा रचून कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी गोवारी, तालुका कराड हद्दीतील गजानन हाऊसिंग सोसायटीत सापळा रचून दोन संशयित इसमास ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यामध्ये एक गावठी बनावटीचे पिस्टल व चार जिवंत राऊंड व दोन मोबाईल फोन असा एकूण चौऱ्याण्णव हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून स्वप्नील प्रदीप जाधव, वय वर्ष सत्तावीस, राहणार सुलतानपूर, M I D C Wai, जिल्हा सातारा व अजय संजय लादे, वय वर्ष तेहतीस, राहणार सुलतानपूर, M I D C Wai, Mulgaon Goware, तालुका कराड, जिल्हा सातारा या दोघांना अटक करण्यात आली असून या दोन्ही आरोपी विरुद्ध कराड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कराड श्रीमती राजश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी अमित बाबर, पोलीस अंमलदार प्रवीण पवार, सागर बर्गे, दीपक कोळी व मयूर देशमुख यांनी केली आहे. त्यांच्या या कारवाईबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रीमती वैशाली कडूकर यांनी सर्वांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.